मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन 1645 साली म्हणजे शिवरायांच्या अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य कार्यास सुरुवात झाली. वास्तविक त्यावेळेला स्वराज्याच्या खरीप संस्कार, प्रेरणा आणि शिक्षणाची सारी जबाबदारी जिजाऊसाहेबांनी उचलली होती. शिवरायांच्या जन्मापासून सतत अगदी त्यांचा राज्याभिषेक होईपर्यंत त्यांना नित्य मार्गदर्शन, स्फूर्ती, चेतना देण्याचं कार्य सर्वश्रेष्ठ मातोश्री जिजाऊसाहेबांनीच केली होती. त्यांच्या मातोश्रीशिवाय त्यांचा राजकीय पिंड घडला नसता, संस्कृती संवर्धन झाले नसते. नीती अनितीचे पाठ त्यांना केवळ जिजाऊसाहेबांनीच दिले. दुःख आपत्तीच्या वेळी दिलासा जिजाऊसाहेबांनीच दिला. स्वराज्याची प्रथम संकल्पना व प्रेरणा जरी संकल्पक शहाजीराजांची होती, तरी शिवरायांचा सारा पिंड घडवला तो जिजाऊसाहेबांनीच. जिजाऊसाहेबांच्याकडे तेजस्वी दूरदृष्टी होती. त्यांच्या कामात त्यांना वास्तविक कोणाचाही पाठिंबा नव्हताच. ना बंधू, ना पिता, ना दीर, ना सगळे सोयरे, ना आप्तेष्ट, या सगळ्यांनी जेव्हा संधी मिळेल तेव्हा त्यांना विरोधच केल्याचे दिसून येते. त्या काळी मिमी म्हणणारे मराठी मुलखातील अनेक सरदार हुकुमशाहीच्या पदरी त्यांची मर्जी राखण्यात मशगूल होते. अशा कठीण परिस्थितीत स्वराज्याची निर्मिती झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.